आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळू शकतं की अर्जुन चौकीतलं काम संपवून आप्पीच्या घरी निघालेला असतो, पण जाताना त्याच्या मनात सारखे चिंचुकेचे विचार येत असतात. चिंचुकेने त्याला सांगितलेले दोन पर्याय अजिबात पटत नसतात, पण त्याला त्याशिवाय सुद्धा दुसरा पर्याय काहीच दिसत नसतो. पण तो बोलतो की प्रत्येक वेळेस माझ्याच वाट्याला असं काय येतं, मी ना अमोलला सोडू शकत ना आर्याला सोडू शकत, कारण आर्याला हा कदमांनी शब्द दिलाय की मी लग्न करावं तिच्याशी आणि कदमांच्या शब्दापुढे मी जाऊ शकत नाही. अर्जुनला काय करावं हे अजिबात कळत नसतं. तो अप्पीच्या घरी पोहोचल्यानंतर अमोल खूप खुश होतो आणि बाबांना म्हणतो, बाबा तुम्ही मला न सांगताच का गेला, कमीत कमी तुम्ही माझ्यापाशी येऊन मला सांगायचं तरी. अर्जुन म्हणतो की अरे बाळा, एक अर्जंट काम आलं त्यामुळे मला तुला सांगता आलं नाही, पण इथून पुढे ना मी तुला प्रत्येक वेळेस सांगून जात जाईन, प्रॉमिस. अमोल बोलतो की बरं ठीक आहे बाबा, आता वेळ घालू नकोस, माने तुझ्यासाठी सकाळी खूप फेरणी बनवली आहे आणि तू फेरणी खा आणि मला सांग कशी झाली आहे. अर्जुन बोलतो की मग सांगणार की फेरणी आहे ती मला खूप आवडते, म्हणून तो अमोल अर्जुनला हाताला धरून किचनमध्ये जातो. आप्पी किचनमध्येच काम करत असते तेव्हा अमोल म्हणतो की मा बाबा आले, बाबांना पहिल्यांदा फेरणी दे. आप्पी बोलते की अरे हो, जरा धीर धर, आत्ता बाबा आलाय, जरा बसू दे. अमोल बोलतो की अगं मग बसले तर, पण ती फेरणी पहिल्यांदा दे तू, सकाळी बाबा मला न सांगताच गेले आणि त्यांच्या वाटणीची फेरणी राहिलेली आहे. आप्पी वाटीत फेरणी काढून देते आणि अर्जुन ती फेरणी खातो. अर्जुननी फेरणी खाल्ल्यानंतर अमोल म्हणतो की काय बाबा, मी म्हणलेले ना माझ्या माची हातची फेरणी सगळ्यात बेस्ट आहे, वर्ल्ड बेस्ट आहे. अर्जुन म्हणतो की अरे हो बाळा, मला माहीत आहे. मग अमोल म्हणतो की बाबा मग तुम्ही इथेच राहा ना, मा तुमच्यासाठी रोज रोज फेरणी बनवेल. हे ऐकून अर्जुन लक्ष न देता बोलतो की अरे वा, खूप छान फेरणी झाली आहे. अमोल बोलतो की बाबा तुम्ही आज गेला तसं मला परत कधीच सोडून जायचं नाही. अर्जुन बोलतो की अरे हो बाळा, पण मला कामंसुद्धा असतात, कामसुद्धा करायला पाहिजे की नाही, असं अमोलला समजवत असतो. आप्पीसुद्धा समजवायला लागते. अमोल मनातल्या मनात म्हणतो की ह्या आर्या मावशीनेच काहीतरी केलेलं असणार आहे, तिलाच माझ्या माला आणि बाबाला एकत्र येऊन द्यायचं नाही असं म्हणत असतो. तेव्हा अर्जुन अमोलला बोलतो की बाळा आत्ता मी घरी जातो, मला एक खूप मोठं काम आहे. अमोल बोलतो की बाळा बाबा तुमचं काहीही काम असेल तर ते तिकडे का हो सारखं सारखं इकडे आल्यावरच असतं, तुम्ही नका ना जाऊ घरी, आजच्या दिवस थांबा ना इथे. अर्जुन बोलतो की अरे बाळा, वाटल्यास तर मी थोड्या वेळाने माघारी येतो. आप्पीला कळतं की ह्याला आर्याला भेटायला जायचं आहे. अमोलला बोलते की आप्पी बाळा जा जरा बाहेर जाऊन खेळ जा. अमोल बोलतो की मनातल्या मनात हा म्हणजे माझ्या माला आणि बाबाला एकट्यात काहीतरी बोलायचं आहे.
म्हणून अमोलसुद्धा वेळ न घालवता तिथून निघून जातो. तेव्हा आप्पी म्हणते की अर्जुन, तुला जायचं असलंस तर तू जाऊ शकतोस, तो लहान आहे, त्याला मी समजवेन. अर्जुन बोलतो की आप्पे, मी काय करू, मला खरंच कळत नाही आहे. तेव्हा आप्पी बोलते की नक्की तुझा काय प्रॉब्लेम आहे? अर्जुन बोलतो की ही आर्या कधी कधी वेगळीच वागते, कधी कधी खूप चांगली वागते, मला ना तिचं काही कळतच नाही आहे. आता मग अशी अचानक घरी गेल्या गेल्या भांड भांड भांडली आणि थोड्या वेळाने चौकीत आल्यानंतर म्हणे की आपण डेटवर जाऊया, जेवायला जाऊया. हिचं असं दुहेरी वागणं मला काही नीट पटत नाही आहे. आप्पी बोलते की हे असंच असतं रे मुलींचं, चिडचिड होते, मनासारख्या काही गोष्टी नाही झाल्या तर. आपण ज्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवतो त्या व्यक्तीनं त्या अपेक्षा पूर्ण नाही केल्या तर साहजिकच चिडचिडही होणारच. बरं तू जा आर्याकडे, मी सांभाळेन इथे अमोलला. अर्जुन बोलतो की खरं तर मला जायचं नाही आहे, पण मी जर आज गेलो नाही तर आर्या अजूनच चिडेल आणि कदमांना ते अजिबात आवडणार नाही. कदमांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आता तुझा साखरपुडा झाला आहे आणि तुला त्या मुलीला दुखवून चालणार नाही. आप्पी बोलते की हो माहिती आहे मला, बाबा मला ह्या विषयावर बोललेत. अर्जुन बोलतो की काय गं बोलले तुला? आप्पी बोलते की काही नाही बाबा, हेच म्हणत होते, थोडं आधी आली असतीस तर हा सगळा प्रताप झाला नसता आणि माझ्या शब्दामुळे ती पोरगी साखरपुड्याला आणि लग्नाला तयार झाली, आता तिला दिलेला शब्द मला पूर्ण करावा लागणार. अर्जुन बोलतो की बरं आप्पे ठीक आहे, आता मला जावं लागेल इथून. अमोलला हे ऐकायला येतं की आर्या मावशीने बोलवलं. त्याला डाऊट येताच अमोल मनात प्लॅन बनवत असतो की का माझा बाबा सारखं हिच्याबरोबर जातो, आता मला ना हिला दाखवलंच पाहिजे. इकडे आर्या आईंची साडी घालून तयार झालेली असते. ती साडी आईची आणि बाबांचे पहिले भेटीच्या वेळेस असते, त्यामुळे आर्यासुद्धा खूप स्पेशल फील करत असते. ती अर्जुनला फोन करून विचारते, अर्जुन तू तयार आहेस ना, येणार आहेस ना, मी यायला लागली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो आर्या, मी येतोय. आर्या बोलते की बरं ठीक आहे, मग मला घरीच ड्रॉप न्यायला ये आणि सोडूनसुद्धा जा. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे, तू तयार होऊन राहा, मी येतोच. असं बोलल्यानंतर आर्या फोन ठेवते आणि आईला मिठी मारते आणि आईला सांगते, अर्जुन तयार झाला आहे, मी आमच्या नात्याची एक नव्याने सुरुवात करणार आहे आणि या सुरुवातीत मी त्याला अपर्णाकडे अजिबात लक्ष देऊन देणार नाही, त्याला पूर्ण वेळ मी माझ्यातच बिझी ठेवणार. आर्याची आई म्हणते, बाळा तुला जसं वाटेल तसं कर, माझा आनंद तुझ्या आनंदातच आहे, तुझ्या पुढे मला काहीही नाही, तुला त्रास झालेला मला अजिबात आवडणार नाही. आर्या बोलते की अगं तू काळजी नको करूस, मी आता एक ठरवलं आहे की काहीही झालं तरी अर्जुनला माझ्यापासून दूर करून देणार नाही, काहीही झालं तरी त्याला फक्त मीच दिसले पाहिजे, अपर्णा तिथे असले तरीसुद्धा त्याचं तिच्याकडे लक्ष गेलं नाही पाहिजे.
आर्याची आई बोलते की बरं ठीक आहे, उरक लवकर, अर्जुनराव आले की परत गडबड नको. आर्या हो हो म्हणते आणि जायला निघते. इकडे अर्जुन घरी जाऊन तयार होतो. तिथे कदम येतात आणि विचारतात, अर्जा कुठे निघालास? अर्जुन बोलतो की अहो कदम, आर्याने आज बाहेर जेवायचा प्लॅन केला आणि मी तिला नाही म्हणू शकलो नाही, बिचारी ती काल खूप चिडलेली होती. कदम बोलतात की हा हे एकदम बरोबर करतोयस बघ, त्या पोरीचं मन दुखवायला नको. जो काही प्रकार घडतोय तिची थोडीशी आपदा होतीये हे मान्य आहे मला, पण आता तू तिला खूप खुश कर, तिला असं वाटून देऊ नको की अमोलशिवाय तुला काहीच कळत नाही. तिच्या मनात फक्त हेच वाटतं की अर्जुन अमोलला सोडून कोणालासुद्धा जवळ करत नाही आणि कोणाकडेही लक्ष देत नाही असं तिला वाटतं, म्हणून त्या पोरीची चिडचिड होती रे अर्जा. अर्जुन बोलतो की हो कदम, मी तिला सांगितले, आम्ही निघालोय, तुम्ही काळजी नका करू. कदम बोलतात की अर्जा, काही झालं तरी तुझं लग्न आर्याशीच होणार आहे हे तू लक्षात ठेव. अर्जुन बोलतो की कदम, मला माहीत आहे तुम्ही तिला शब्द दिलाय, त्या शब्दासाठी तर मी तयार आहे. कदम बोलतात की माझ्या शब्दासाठी म्हणजे तुला लग्न करायचं नाही आहे का? अर्जुन बोलतो की त्याने काय फरक पडतो, आता जे झालंय ते झालंय, आपण काही बदलू तर शकत नाही ना. कदमांना हे जीवाला लागतं. कदम बोलतात की बरं ठीक आहे अर्जा, तू जा, आणि ते तिथून निघून जातात. अर्जुन निघायलाच लागतो की रुपाली विचारते, भाऊजी आर्याबरोबर जाताय, तिच्याकडेच पूर्ण वेळ लक्ष द्या, नाहीतर आला अप्पीचा आणि अमोलचा फोन तर तिथून निघून जाऊ नका. अर्जुन म्हणतो की प्रत्येक वेळेस काय हो वहिनी तुम्हाला मध्ये मध्ये करायचं असतं, ते काय मुद्दामून मला बोलवतात का? रुपाली बोलते की अमोलचं माहीत नाही, पण अपर्णा अमोलला नक्कीच शिकवते, नाहीतर तुम्ही मला सांगा प्रत्येक वेळेस अमोलचाच तुम्हाला फोन कसा येतो आणि तोच तुम्हाला कसा बोलवून घेतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की ते काही असो वहिनी, पण आप्पीला आणि अमोलला मध्ये आणत जाऊ नका, आणि अमोलला तर अजिबातच नाही. रुपाली बोलते की भाऊजी, जेवढं तुम्ही बोललाय आणि जेवढा तुम्ही शब्द दिलाय त्यावर तुम्ही टिकून राहावा म्हणजे काही नाही. अर्जुन तिथून आर्याला घ्यायला निघतो. इकडे अमोलच्या मनात सारखा तोच विचार येत असतो की आर्या मावशी आपल्या बाबाला आणि मला वेगळं करायचा प्रयत्न करत असते, म्हणून तो विचार करत असतो. तिथे थोड्या वेळाने दिप्या येतो आणि दिप्या विचारतो, काय भाचे सरकार, कसल्या विचारात आहे एवढं? तेव्हा अमोल म्हणतो की मामा, ही आर्या मावशी का रे आपल्या बाबाबरोबर सारखी असते? दिप्या बोलतो की अरे काही नाही, ते एकत्र काम करतात. दिप्या मनातल्या मनात म्हणतो की अरे मी तर तुला सांगूही शकत नाही.
ती तुझ्या बाबाची होणारी बायको आहे, काय करू? अमोल बोलतो की मामा बोल ना, ह्या आर्या मावशी का जात नाही बाबाला सोडून? तेव्हा दिप्या बोलतो की ते सोड, तुला काय झालं ते सांग. अमोल बोलतो की ह्या सारखा आर्या मावशी बोलवून घेते आणि आत्तासुद्धा बाबा आर्या मावशीला भेटायला गेला. दिप्याला कळतं की कालचा प्रताप झाल्यामुळे दाजी आर्याला भेटायला गेले असणार. तेव्हा अमोल म्हणतो की मामा काहीतरी सांग ना, म्हणजे आपण बाबाला इकडं बोलवून घेऊ. दिप्या बोलतो की बरं थांब जरा, आपण विचार करू. असं असताना ते दोघंसुद्धा विचार करायला लागतात. अर्जुन आर्याच्या घरी पोहोचलेला असतो. आर्या साडी नेसून बाहेर आलेली असते. अर्जुनला काही कळतच नसतं ही एवढी तयार होऊन का आली आहे. आर्याला बघून अर्जुन म्हणतो, अगं आर्या, आपल्याला कुठे दुसरीकडे जायचं आहे का? फक्त जेवायलाच जायचं आहे ना, काय दुसरा काही तुझा प्लॅन आहे? आर्या बोलते की काही नाही, मी अशीच नेसली, तुझ्यासाठी नेसली, तुला आवडली नाही का? अर्जुन बोलतो तसं नाही, छान दिसतेस, पण एवढी स्पेशल तयार झालीस म्हणून मी विचारलं. आर्या बोलते की अरे मी फक्त तुझ्यासाठीच तयार झाली आहे, तुला आवडलं नसेल तर सांग, मी चेंज करते. अर्जुन बोलतो नाही नाही अगं आर्या, खरंच छान दिसतीयस, पण तू एवढी साडी बिडी घातलीस म्हणून मी म्हणलं, बाकी काही नाही. तेव्हा आर्य विचारते, काय रे अर्जुन, तू सांगितलं नाहीस मला मी कशी दिसते? अर्जुन बोलतो की अगं खूप छान दिसतेस आर्या. आर्यासुद्धा खूप खुश होते आणि ते डेटवर जायला निघतात. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचा अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.